corona म्हणजे covid-19 या व्हायरसनं 2020 साली संपूर्ण जगच थांबवलं होतं. या व्हायरसमुळे लाखो लोकांचा मृत्यू देखील झाला. त्यामुळे सगळी प्रणाली रिकव्हर व्हायला तब्बल 2 वर्ष लागली. त्यानंतर आता कुठे जग सुरळीत चाललंय. पण अशाच एका व्हायरसनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. चीनमध्ये तर त्याने थैमानच घातलंय. पण या व्हायरसनं आता भारतात सुद्धा प्रवेश केलाय. तो व्हायरस म्हणजे HMPV. सध्या न्यूज चॅनल पासून सोशल मीडियावर त्याची चर्चा सुरू आहे. राज्य सरकारकडून आणि आरोग्य मंत्रालयाकडून अनेक निर्देश देखील दिले जात आहेत. पण हा आजार भारताला संकटात पाडू शकतो का? हा व्हायरस किती घातक आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. HMPV म्हणजे human metapneumo virus. सध्या चीनमध्ये हा व्हायरस पसरल्याच्या अनेक बातम्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत. यासोबतच हा व्हायरस भारतातही पोहोचला असून याचे कर्नाटकात 2 रुग्ण असल्याची माहिती आरोग्य मंत्रालयानं सोशल मीडियावर दिली आहे. लागण झालेल्या दोन्ही चिमुकल्याच असून दोघांचं वय 1 वर्षापेक्षा कमी आहे. पण या 2 लहान बाळांपैकी कोणीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. आता हा आजार संसर्गजन्यच आहे, त्यामुळे ज्या कोविडशी संबंधित कॉमन गोष्टी होत्या तशाच या आजाराच्या संदर्भात आहेत, ज्यामुळे हा व्हायरस पसरतो असं देखील म्हटलं जात आहे. तसा हा चीनमधून पसरलाय. पण सायन्स डायरेक्टरच्या माहितीनुसार या व्हायरसची उत्पत्ती जवळपास 500 वर्षांपूर्वी चिमणीद्वारे झाली होती. काही लोकांच्या मते हा कॉमन flu आहे. अमेरिका सरकारच्या Centre for Disease Control and प्रिव्हेन्शननुसार 2001 मध्ये याबाबत सर्वात पहिली माहिती मिळाली होती. म्हणजेच याचा संसर्ग मानवाला होऊ शकतो हे समोर आलं होतं. पहिल्यांदाच म्हणजे 2001 सालीच नेदरलँडमध्ये हा व्हायरस आढळला. याचा संसर्ग सर्वच वयोगटातल्या लोकांना होऊ शकतो आणि यामुळे रुग्णाला ताप, खोकला, नाक सर्दीनं बंद होणं, श्वास घ्यायला त्रास होणं असे सिम्पटम्स दिसायला लागतात. पण तरीही डॉक्टरांच्या मते हा एक गंभीर आजार नाही. या व्हायरसला तोंड देण्यासाठी देशभरातील रुग्णालये पूर्णपणे सज्ज आहेत. 1958 सालीही हा व्हायरस मोठ्या प्रमाणात पसरला होता. मुळात हा हंगामी व्हायरस आहे, म्हणजेच थंडीच्या सीझनमध्ये जास्त पसरतो. त्यामुळे श्वसन संसर्ग आणि सर्दीसारखा त्रास होतो. याबाबत 20 वर्षांपासून माहिती उपलब्ध असल्यामुळे कोणालाही तारेवरची कसरत करायची गरज भासली नाही. मुळात चीनमध्ये या व्हायरसमुळे कोणाचा मृत्यू झाला अशी बातमी अद्याप तरी आलेली नाही. पण या व्हायरसची लक्षणं दिसल्यावर दुर्लक्ष केलं तर गंभीर परिणाम होऊ शकतात अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मुळात या व्हायरसमुळे भारताला फारसा धोका नाही असं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सध्या चीनमध्ये लोक मास्क घालून फिरतानाचे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र चीनमध्ये प्रदूषणाची समस्या असल्यानं तेथील लोक नेहमीच मास्क घालून फिरतात, त्यामुळे भारतीयांना घाबरण्याचं कारण नाही. HMPV virus हा अत्यंत साधा आहे. तो अगदी कमी किंवा जास्त वय असलेल्या व्यक्तींनाच होतो. याच कारणानं भारतातल्या 2 लहान चिमुकल्यांमध्ये तो आढळून आलाय. पण चीनमध्ये जे लहान मुलांचे फोटोज व्हायरल होत आहेत त्याचं काय?
तर चीनमध्ये कोरोनाच्या काळात झिरो covid पॉलिसी होती. या काळात जी लहान मुलं जन्माला आली ती फारशी घराबाहेर पडलीच नाही. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून ही मुलं घरातच म्हणजेच क्वारंटाईन आहेत. मुळात मुलं जन्माला आल्यानंतर 6 महिने आईचं दूध पितात. हे दूध बंद झाल्यानंतर पुढची 6 महिने मुलांसाठी फार महत्त्वाची असतात. या काळात लहान मुलं आजारांचा सामना कसा करावा हे शिकतात आणि त्यांच्यात रोगप्रतिकारक शक्ती तयार होते. मात्र चीनमध्ये उलट परिस्थिती निर्माण झाली आहे. चीनमधील मुलं गेल्या 2 ते 3 वर्षांपासून घराबाहेरच न पडल्यामुळे त्यांच्यात रोगप्रतिकारक शक्ती विकसितच झालेली नाही. त्यामुळे या मुलांना HMPV virus झाल्यानंतर तो लगेच बरा होत नाहीये आणि त्यामुळेच त्यांना हा गंभीर आजार होतोय. आता हा आजार लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत येण्याची शक्यता फार कमी आहे. तसंच हा आजार covid इतका शक्तिशाली नसून तो जगभरात पसरू शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता याचे सिम्पटम्स दिसल्यावर काय काळजी घ्यावी हे जाणून घेऊया. साधारण 5 ते 10 दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो. व्यवस्थित विश्रांती व इतर काही अँटीबायोटिक्स घेतल्या तर व्यक्ती पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नका, कारण हा आजार covid सारखा मुळीच नाही. चीनमध्ये असलेल्या काही भारतीय नागरिकांच्या HMPV संदर्भात व्हिडिओ देखील व्हायरल झाल्या होत्या. त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की चीनमध्ये अशा प्रकारचा कोणताही आजार पसरलेला नाही, हा साधा flu आहे. त्यामुळे आपण भारतीयांनी याबाबत कुठेही चुकीची माहिती पसरवली जाऊ नये याची काळजी घ्यावी आणि स्वतःचीही काळजी घ्यावी. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.